आज आपण तयार करणार आहोत घरगुती साहित्यामध्ये मोजक्या भाज्यांमध्ये मिक्स व्हेज. ही तुम्ही दोन्ही पद्धतीने तयार करू शकता, सुकी आणि रसा पण तयार करू शकता. तर त्यानुसार इथे आपल्या आवडीनुसार ही झटपट तयार होणारी मिक्स व्हेज. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. चार ते पाच लोकांसाठी तयार होणारी ही भाजी, यासाठी मी इथे एक कप एवढी फुलकोबी, बटाटा, हिरवा वाटाणा, गाजरचे तुकडे आणि इथे फरसबीचे जे तुकडे आहे ते घेतलेले आहे बारीक बारीक काप करून. तर आपल्या आवडीनुसार इथे भाज्या कमी जास्त करू शकता. इथे मी गॅसवरती पाणी घेतलेलं आहे दोन ते तीन ग्लास, त्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्यामध्ये या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आणि जवळजवळ पाच ते सात मिनटं आपल्याला उकडून घ्यायच्या आहे. या छान भाज्या थोड्या सॉफ्ट होईपर्यंत आपण उकडून घेतलेल्या आहे. सर्व भाज्या उकडेपर्यंत इथे चार ते पाच काजूचे पीस मी आधी भिजत टाकलेले होते, एक चमचा एवढी खसखस आणि पाच ते सात खोबऱ्याचे काप. हे छान आपल्याला थोडं पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. हे पेस्ट झाल्यानंतर या भाज्या पण उकडलेल्या आहे. या भाज्या आपण इथे चाळणीवरती काढून घ्यायच्या आहेत. चाळणीवरती काढलेल्या भाज्या आपल्याला बाजूला ठेवायच्या आहे. आता गॅसवरती मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये इथे मी दोन ते तीन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा एवढं जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये कलमीचा तुकडा, एक चक्री फूल, मोठी विलायची आणि जावित्रीचा छोटासा तुकडा, त्यामध्ये दोन तमालपत्र टाकून मसाले जळू नये म्हणून त्यासोबतच आपल्याला लगेचच एक कांदा बारीक बारीक चिरून टाकायचा आहे. तो गुलाबी रंगापर्यंत परतत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा एवढं आलं लसूण पेस्ट घालायची आहे. हे छान सर्व मिश्रण शिजलं की यानंतर यामध्ये लगेचच आपण जी पेस्ट तयार केलेली आहे काजू, खसखस आणि खोबरं ते टाकून घ्यायचं आहे. ते पण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. आता जवळजवळ हे पेस्ट छान तेल सुटेपर्यंत शिजलेलं आहे. यामध्ये पाव चमचा एवढी हळद, एक चमचा एवढं धने जिरे पावडर, एक चमचा एवढा गरम मसाला आणि एक दोन चमचे एवढं इथे मी तिखट घातलेलं आहे. तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे व्यवस्थित आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी इथे बारीक बारीक चिरलेला एक टमाटर घातलेला आहे. तो पण छान आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मी इथे एक चमचा एवढं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सर्व मसाले आपल्याला छान इथे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी इथे थोडं मिक्सरच्या भांड्याला जे पाणी घातलेलं होतं ते घालून आपल्याला छान इथे मसाला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. छान मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये इथे मी काही काजूचे काप टाकत आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे ऑप्शनल आहे, जर टाकायचे असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकले तरी चालेल. आता यामध्ये ज्या भाज्या आपण चाळणीवरती काढून घेतलेल्या होत्या, शिजवून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहे. ह्या पण छान आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे.
पाणी शक्यतोवर आपल्याला इथे गरम घालायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून यावरती ताटली ठेवून आपल्याला पाच ते सात मिनटं भाजी छान मसाल्यासोबत शिजवून घ्यायची आहे. आता इथे भाजी जवळजवळ पूर्णपणे शिजलेली आहे. यामध्ये आपल्याला गरम पाणी गरजेनुसार घालायचं आहे. तुम्ही जर टिफिनसाठी देत असेल तर तुम्ही सुकी भाजी पण याची करू शकता किंवा तुम्हाला रसाभाजी आवडत असेल तर यामध्ये पाणी घालून गरजेनुसार छान व्यवस्थित दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून उकडून घ्यायचं आहे. यामध्ये किचन किंग मसाला, बारीक बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालून भाजी छान मस्तपैकी मिक्स करा. भाजी इथे आपली तयार झालेली आहे. भाजीची रेसिपी अगदी सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी अशी भाजी तयार होते अगदी घरच्या साहित्यामध्ये. गॅस बंद करून द्यायचा आहे. आवडीनुसार इथे एक चमचा बटर किंवा तूप घालून तुम्ही भाजीची टेस्ट अजून वाढवू शकता. भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.